जुळ्या भावांनी एकाच शाळेतील एकाच वर्गात प्राथमिक शिक्षण घेतलं. दोघंही एकाच बेंचवर बसायचे. दहावीमध्ये दोघांनाही नव्वद टक्क्यांपर्यंत गुण मिळाले. मराठीतून शिक्षण घेतलेल्या मोरस्कर बंधूंनी अकरावीला इंग्रजी माध्यमातून कॉमर्स शाखेतून शिक्षण घेतलं. नुकतीच बारावीची परीक्षा झाली, त्यामध्ये साईराजनं नव्वद टक्के तर विजयनं शहाऐंशी टक्के गुण मिळवत डी डी शिंदे महाविद्यालयात प्रथम येण्याचा मान मिळवला. कोल्हापुरातील खरी कॉर्नर परिसरात प्राध्यापक उत्तम मोरस्कर राहतात. त्यांच्या पत्नी मालुताईसुद्धा प्राध्यापक आहेत. त्यांना साईराज आणि विजय ही जुळी मुलं आहेत, तर छोटा दर्शन सहावीमध्ये शिक्षण घेतोय. साईराज आणि विजय या दोघांनी प्रायव्हेट हायस्कूलमध्ये दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. एकाच वर्गात एकाच बेंचवर बसून शिक्षण घेणाऱ्या या दोघा भावांचा अभ्यासातही नेहमी नंबर असायचा. दोघंही नव्वद टक्के गुण मिळवून दहावी उत्तीर्ण झाले. अकरावीमध्ये त्यांनी डी डी शिंदे कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. इंग्रजी माध्यमातून कॉमर्स शाखेतून दोघांनी बारावीची परीक्षा दिली. या परीक्षेत साईराजला एक्क्याण्णव टक्के तर विजयला शहाऐंशी टक्के गुण मिळाले. वैशिष्ट्य म्हणजे प्राध्यापक उत्तम मोरस्कर हे शहाजी महाविद्यालयात अकाउंटन्सी विषय शिकवतात. त्यामुळे अकाउंटन्सी विषयात साईराजनं नव्याण्णव तर विजयनं चौऱ्याण्णव गुण मिळवत वडिलांचं नाव राखलं. दोघांनी मिळवलेल्या यशाबद्दल त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.